Hello, good morning. तुमचं सगळ्यांचं आपल्या मॉर्निंग ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आता चालली आपल्या मस्त अशी सकाळची नाश्त्याची तयारी, टिफिनची तयारी. तर आज संचितच्या स्कूलमध्ये आहे फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन, त्यामुळे आता पिल्लूसाठी मस्त तयार पण करायचं आहे. तर आता तयार तर करायचं आहे, पण सगळ्यात सुरुवात आहे तर मला ह्यांनीच करावी लागते. ब्रेकफास्ट करावा लागतो पटकन, नाश्त्याची त्याला नाश्ता चारून घ्यावा लागतो, टिफिन बनवावा लागतो. आता टिफिनसाठी खरं तर मी टिफिनसाठी बनवते मी बीटचा पराठा आणि नाश्त्यासाठी चालले चहा चपाती. तर टिफिनमध्ये मी जास्त करून संचितला पराठेच देत असते. पराठ्यामध्ये वेगवेगळे काहीतरी ऑप्शन असतात. मग बीटचा पराठा असतो, मेथीचा पराठा असतो, आलू पराठा जास्त करून मी देत नाही. आलू पराठ्याचं होतं काय, थंड झालं की त्याची टेस्ट एवढी छान लागत नाही, त्यामुळं आलू पराठा शक्यतो देत नाही मी टिफिनसाठी. त्यामुळे जास्त करून बीटचा पराठा, ओट्सचा पण मी उत्तप्पा वगैरे बनवत असते. ओट्सचा उत्तप्पा कधीतरी नाश्त्याला पण असतो, कधीतरी टिफिनसाठी पण देत असते. भाजी चपाती तर असतेच नेहमी, कधी कधी पराठ्यामध्ये पण ऑप्शन असतात ते पण देत असते मी. आता इथं एकदम सिंपल असा बीटचा पराठा बनवते मी. तर बीट आहे तर त्याला खिसून घेतलं, त्याच्यामध्ये थोडं मीठ टाकायचं, भरपूर अशी कोथिंबीर टाकायची. आणि मसाल्यांमध्ये काय तुम्हाला जे कोणते मसाले आवडतात ते टाकू शकता. आता मी कसं करत असते, चिकन मसाला टाकत असते, बिर्याणी मसाला टाकत असते, जो कोणता मसाला माझ्याजवळ असतो तो मसाला टाकत असते. मसाला टाकला की कसं थोडी टेस्ट येते. वाटलं तर तुम्ही ह्याला फोडणी पण देऊ शकता, पण एकदम मी सिंपल बनवत असते, पण खूप मस्त आणि एकदम टेस्टी पराठा होतो. आता पीठ काय माझ्याजवळ होतं शिल्लक, काल रात्री चपात्या केल्या होत्या, रात्रीचं पीठ होतं शिल्लक. रात्रीचं होतं म्हणजे काय, मी सकाळी नाश्त्यासाठी थोडं जास्तच मळून घेतलं होतं. सकाळी टिफिनला उगाच डबल मळत बसण्यापेक्षा रात्री चपात्या पण करायच्या होत्या. आणि चला म्हटलं आता उद्याचं पण पीठ मळून घ्यावं. आणि मग उठल्या उठल्या पीठ पहिलं बाहेर काढून ठेवलं होतं. आता थंडी चालू आहे, थंडीमध्ये एकदम थंड पिठाच्या चपात्या करायला नकोच वाटतं, हात पण लावायला नको वाटतो. त्यामुळे मी पहिल्यांदा चेक केलं पीठ थोडं झालं का नॉर्मल, तर झालं होतं, थोडं होतंच थंड, तसं पण त्याला वेळ लागतो. मग आता सगळ्यात पहिली संचितला चहा चपातीची चपाती बनवून घेते, कारण बीटचा पराठा करायचं म्हणलं की मग ते पोळपाट आहे तर सगळं कलर त्याचा चेंजच होऊन जातो. आणि त्यामुळे जे काही चपात्या रोट्या पण करायच्या होत्या, रोट्या पण पहिल्या बनवून घेतल्या आणि नंतर मग संचितसाठी पराठा बनवून घ्यायचा. तर जास्त करून नाश्त्याला पराठे, चहा चपाती असते. संचितला आवडते चहा चपाती, त्यामुळं कधी तर म्हणण्यापेक्षा आठवड्यातून 2-3 वेळा असतेच चहा चपाती. आता मला जास्त आवडत नाही, त्यामुळे मी काही करत नसते. संचितची स्कूलची अजून तयारी वगैरे करायची आहे, बॅग पॅक करायची आहे त्याची. रात्री होमवर्कला थोडा लेट झाला तर होमवर्क वगैरे करून घेतला आणि तसंच आहे त्याचं बुक वगैरे बाहेर. स्वतः काय लहान मुलं काय स्वतः अजिबातच काही करत नाहीत, जे काही करायचं असतं ते सगळं मलाच करावं लागतं. अक्षरशः संचित स्कूलला जाताना त्याची बॅगसुद्धा घेत नाही, ते बॅग, टिफिन बॅग सगळं मीच घ्यायचं. आणि मग काय साहेब फक्त रिकामे मोकळे चालत असतात. तर इथं बघू शकता आपली चपाती झाली. आता पहिली चपाती म्हणले की तव्याला चिटकून बसते, त्यामुळं थोडं तर तेल टाकायचं. आणि त्याचा पण हा माझा तवा जरा वेगळाच आहे, त्याला प्रत्येक चपाती करताना तेल टाकावंच लागतं, नाही तर चपाती चिटकून बसते. चपात्या खूप मस्त होतात, एकदम छान शेकतेत, मऊ पण होते.
आणि मऊ चपात्या होण्यासाठी काय करायचं, पीठ मळून ठेवायचं. मळून ठेवलं की चपात्या छान मऊ होतात. आणि ज्यावेळेस आपण गहू वगैरे दळायला देतो, आता कोण कोण विकतचं पण पीठ आणतं, विकतचं पण वापरतं, पण गहू वगैरे तुम्ही दळून करत असाल तर त्याच्यामध्ये सोयाबीन टाकायचं, म्हणजे सोयाबीनच्या बिया टाकायच्या, त्यांनी खूप छान अशा चपात्या मऊ होतात आणि चांगल्या पण चपात्या लागतात, फुगतेत पण टम आणि पीठ मऊ होतं, चपात्या मऊ पण भरपूर अशा वेळ छान मऊ अशा चपात्या राहतात. त्यामुळं सोयाबीन टाकून पण तुम्ही एकदा चपात्या बनवा, खूप मस्त आणि एकदम छान चपात्या होतात आणि जास्त वेळ मऊ पण राहतात. नाहीतर काय काय कधी कधी असं गहू पण असतात की चपात्या त्याच्या केल्या की कडक होतेत आणि मग नंतर म्हणजे स्वयंपाक काय आता केल्या केल्याच आपण जेवण करायला बसतो असं नाही, थोड्या वेळाने थोडा लेट काय तर होतंच की काय स्वयंपाक झाल्या झाल्या आपण लगेच जेवण करायला कोणच बसत नाही. त्यामुळे चपात्या जेवण करेपर्यंत थोड्या कडक वगैरे होतात. त्यामुळे सोयाबीन वगैरे टाकायचं त्याच्यामध्ये आणि पीठ मळताना थोडंसं तेल पण टाकलं की मग पण चपात्या मऊ होतात. पण मी तेल टाकत नाही कारण मला पीठ ठेवायचं असतं आणि पीठ ठेवायचं म्हटलं की मग कसं तेल टाकलं की पिठाचा कलर चेंज होतो, पीठ थोडं काळं पडतं. पण तुम्हाला जर पीठ मळून लगेचच सगळं पीठ संपवायचं असेल तर तुम्ही तेल पण टाकू शकता. तेल टाकल्यावर पण छान मऊ चपात्या होतात आणि टमटमीत फुगतेत पण चपात्या. तर मी रोट्या पण बनवून घेतल्या आणि आता आहे पराठ्याचा नंबर. सगळं जेवढं मी खिसलेलं पीठ होतं तेवढं सगळं एकत्र एकाच पराठ्यामध्ये भरून घेतलं. हेल्दी आणि टेस्टी आपलं तेवढंच लागतं. आणि बीट कसं डायरेक्ट खाऊ पण वाटत नाही, म्हणून मी जास्त करून बीटची भाजी बनवत असते, नाहीतर पराठा. भाजीपेक्षा पण जास्त करून पराठाच असतो आणि त्यातल्या त्या संचितचं बीट जास्त खाणं होतं, कारण मी त्याला पराठ्या देत असते टिफिनला, नाश्त्याला वगैरे देते. आणि इथं बघू शकता मस्त असा आपला पराठा. पराठा म्हणलं की काय थोडा जाडसरच लाटून घ्यायचा, खूप पातळ करायचा नाही. आणि भरपूर असं तूप वगैरे लावून छान लालसर शेकून घ्यायचा. तूप लावलं की पराठ्यांची टेस्ट आहे तर एकदम वेगळी लागते आणि खूप मस्त आणि एकदम छान पराठा आहे तर लागतो खायला. आता ह्याच्या अगोदर पण मी तूप लावून पराठा शेकला होता. तर खूप जण म्हणले होते की म्हणजे तू डालडा लावते का, तर डालडा नाही, हे गावरान तूप आहे. असं गावाकडं असंच पांढऱ्या कलरचं तूप असतं आणि विकतचं तूप घेतलं तर मग ते पिवळा कलर असतं, थोडंसं येलो कलरचं असतं. पण गावचं तूप असं डालड्यासारखं दिसतं थोडंसं, तसं म्हटलं तर तुमचं पण बरोबर आहे, पण ते डालडा नाही, तूप आहे. खूप मस्त आणि एकदम छान तूप आहे, खूप छान वास येतो आणि टेस्ट पण एकदम भारी आहे. आता माझं पण तूप संपत आलं, एकदम थोडं राहिलं होतं, त्यामुळे मी काय केलं, गावावरून आणले होतं किटलीमध्ये, किटली तशीच होती, काही मी साईडला काढून ठेवलं नव्हतं. आणि त्याला मी काय केलं, किटली तशीच थोडी गरम केली आणि गरम करून आता तूप लावते. आता थंडीमध्ये तूप कसं खूप जास्त असं हे होतं, घट्ट होऊन जातं आणि मग ते घट्ट तूप निघत पण नव्हतं मला. त्यामुळे मी काय केलं, किटली पहिली गरम केली आणि नंतर मग छान असा पराठा लालसर भाजून घ्यायला लागले. बीटचा पराठा खूप मस्त लागतो, असं डायरेक्ट बीट मला तर अजिबात आवडत नाही खायला. आणि बीट खाल्लेलं चांगलं असतं, रक्त वगैरे वाढतं, त्यामुळे मी बीट आणत असते.
पण पराठा भाजी करून आपलं खायचं. चला तर तुम्ही असा पराठा करा, लहान मुलांना टिफिनला वगैरे द्यायचं. आणि कसं वेगळं काहीतरी, माझ्या तर जास्त करून पराठ्यामध्ये जास्त व्हरायटी असतात, वेगवेगळ्या प्रकारचे पराठे मी नाश्त्याला करत असते, टिफिनला देत असते. तर आता खूप दिवस झालं मी हे पण केलं नाही, थालीपीठ पण केलं नाही. आता थालीपीठवर एकदा नंबर आहे, तो पण आता एकदा करायचा नाश्त्याला वगैरे. थालीपीठ करायचं म्हटलं की जरा वेळच लागतो. तसं म्हटलं तर सगळं काय पण करा, आपण कोणतं पण असं काहीच नाही की ते पटकन होतं, सगळ्याला वेळच लागतो. पण थालीपीठ म्हटल्यावर थोडा अजूनच जास्त वेळ लागतो, त्यामुळं राहिले त्याला पण होल्डवर ठेवले. आता सुट्टीचं वगैरे करायचं. पराठा केला, थंड व्हायला ठेवला आहे, तोपर्यंत आता घ्यायला लागले भांडी घासून. आणि झाली सर्दीवाला, सर्दी झाल्यामुळे जरा आवाज वेगळा येतोय, बोलायला पण येत नाही, एवढं लाखातून आवाज येत नाही. आणि थंडी खूप जास्त आहे आणि थंडीचं कसं भांडे तर मला अजिबातच घासू वाटत नाहीत, पाणी तर अगदी बर्फासारखं पडतं. आम्ही काय करत असते, कट्टा वगैरे पुसायचा असतो, कट्टा पुसलं की मग ते हात ओला होतोच, धुवायला लागतो. त्यामुळं हात ओला जोपर्यंत आहे तोपर्यंत जे काही पाण्यातली कामं आहेत ती सगळी पटकन करून घेते, म्हणून भांडे पण घेतले घासून. आता चहा ठेवला आहे, संचितला अजून नाश्ता झाला नाही, चहा चपाती त्याचा नाश्ता चारून घ्यायचा. आंघोळ अजून घालायची त्याला, आंघोळ पण घातली नाही. तर संचितचं रोज कसं असतं, पहिला नाश्ता असतो, नाश्ता करून झाला की मग आंघोळ, आंघोळ झाली की लगेचच स्कूलसाठी तयार करायचं. आता फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन आहे, संचितजवळ ह्याचा ड्रेस पण होता पोलीसचा, पोलीस युनिफॉर्म आहे त्याच्याजवळ, त्यामुळे आपला पोलीस तयार करून आपलं मस्त असं पोलीस तयार करून त्याला पाठवायचं. आता जे माझे पहिल्यापासून जुने व्हिडिओ बघतात त्यांना माहिती आहे मी गेल्या वर्षी ड्रेस घेतला होता आणि तो ड्रेस संचितचा घेऊन फोटो वगैरे काढले होते, त्याच्यावर त्याचा वापर नाही झाला, तसंच आहे. आता पोलीस ड्रेसचा तसा पण काही यूज होतच नाही, स्कूलमध्ये तर अजून घालून पण गेला नव्हता. आता फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशनला त्याचा वापर झाला. रोडनी आम्ही ज्यावेळेस मी संचितला स्कूलला सोडायला चालले होते त्यावेळेस सगळे संचितला बघत होते आणि म्हणत होते, ए छोटा पोलीसमॅन आला, छोटा पोलीसमॅन आला. त्यामुळे सगळे बघून संचितकडे हसत होते. जरा लहान मुलं जसं कसं जरा पोलीस वगैरे झाले की कौतुक वाटतंच की सगळ्यांना, त्यामुळे संचित पण खुश होता. आणि अक्षरशः आम्ही संचितला स्कूलला मी सोडायला गेले आणि त्याच्या स्कूलमधलाच एक मुलगा होता, तो बघून रडायला लागला, मला पण पोलीस व्हायचं होतं. त्यामुळे लहान मुलांना कसं एकमेकांचं बघून जरा वेगळंच वाटतं आणि रडायला लागला. त्याची मम्मी म्हणली असू दे, आपण तुला नंतर ड्रेस घेऊ. तर लहान मुलांचं कसं एकमेकांचं बघायचं आणि एकमेकांचं बघितलं की ते पाहिजेच असतं त्यांना. आणि संचित मस्त असा आपला तयार वगैरे झाला, त्याला स्कूलसाठी आता तयार वगैरे करतेच मी, तुम्ही बघू शकता. आता आता सगळ्यात पहिलं म्हणलं नाश्ता चारून घ्यावा. नाश्ता चारून झाला की मग लगेचच टिफिन वगैरे पॅक करायचा. आंघोळ वगैरे त्याला घालून घेतली, आता टिफिन पॅक करायला लागले. ज्यावेळेस मी कोणती पण त्याला म्हणजे टिफिनमध्ये म्हणजे पराठा वगैरे असतो ना, तर त्यावेळेस मी त्याला ड्रायफ्रूट्समध्ये काहीतरी देत असते, बदाम देत असते, खजूर वगैरे असतात, मनुके, त्याला मनुके आवडतात जास्त करून त्याला बदाम आणि मनुके आवडतात, ते पण काळे मनुके, त्यामुळे त्याला मनुके वगैरे देऊन आपलं आता टिफिन पॅक करून घ्यायचा. आणि नंतर मग टिफिन पॅक करून झाला की पोलीससाठी तयार केला. आता पोलिसांसाठी तयार करून लगेचच स्कूलला सोडून वगैरे आले. आता भांडे वगैरे तर काय मी घासून घेतलेत, आता नाश्त्याचेच भांडे ते सगळं स्कूलमधून आल्यानंतर आता जे काय राहिलेले कामं आहेत ती राहिलेली कामं नंतर करून घ्यायची. पण सगळ्यात पहिलं आता मुलं स्कूलला चालली म्हणलं की काय सगळं त्यांच्याकडं सगळं लक्ष द्यावं लागतं, सगळं पहिल्यांदा त्यांचं करावं लागतं आणि नंतर जे काय बाकीची कामं राहिलेले असतात ते स्कूलमधून सोडून आल्यानंतर. आता डान्सचे कॉम्पिटिशन आहे, त्यामुळं गॅदरिंगमुळं दीड अर्धा तास लेटच सोडतात. तर इथं बघू शकता मस्त आमचं पिल्लू असं पोलीस तयार झालं आहे आणि पिल्लू कसं दिसतंय ते नक्कीच सांगा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा. चला तर बाय.